मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
नाशिकच्या ब्रँडिंगसाठी जिल्हा प्रशासनाचे जोरदार प्रयत्न, जजल शर्मा यांचे प्रतिपादन. निमा प्रदर्शनात औद्योगिक विकासाबाबत प्रशासकीय अधिकाऱ्यांचे मौलिक मार्गदर्शन. औद्योगिक विकास करण्याबरोबरच नाशिकच्या ब्रँडिंगसाठी जिल्हा प्रशासनाचे जोरदार प्रयत्न सुरू आहेत. मध्यंतरी राजकीय अस्थिरतेमुळे त्यात काहीसा खंड पडला होता, परंतु आता त्याला अधिक गती दिली जाईल. नाशिक येथे कायमस्वरूपी प्रदर्शन केंद्र उभारण्याचा मार्ग सुकर झाला असून लवकरच हा प्रश्नही मार्गी लागेल, असा विश्वास नाशिकचे जिल्हाधिकारी जजल शर्मा यांनी व्यक्त केला. त्र्यंबक रोडवरील ठक्कर इस्टेट येथे आयोजित निमा इंडेक्स दोन हजार चोवीस मध्ये नाशिकच्या औद्योगिक विकासाबाबत उद्योजक आणि प्रशासनाच्या अपेक्षा या विषयावर आयोजित चर्चासत्रात जिल्हाधिकारी बोलत होते. अध्यक्षस्थानी निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे, तर व्यासपीठावर एन एम आर डीच्या आयुक्त मनीषा खत्री, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सह आयुक्त शेखर देशमुख, पोलीस सह अधीक्षक आदित्य मेळखरकर, महापालिकेचे उपायुक्त अजित निकम, एम I D सीचे प्रादेशिक अधिकारी जे वाय पवार, जिल्हा उद्योग केंद्राचे व्यवस्थापक श्याम चकोर, नगररचना सहसंचालक दीपाली पाटील, निमाचे उपाध्यक्ष आशिष नहार, राजेंद्र आहिरे, सचिव निखिल पांचाळ, कोषाध्यक्ष राजेंद्र वडनेरे, सहसचिव मनीष रावल, आयमाचे अध्यक्ष ललित बुब, नाईटचे अध्यक्ष रमेश वैश्य, चेंबरचे संजय सोनवणे, बीओपीचे चेअरमन ज्ञानेश्वर गोपाळे, निपमचे प्रकाश गुंजाळ आदी उपस्थित होते.
थोडासा तो विषय झालाय की नेमकी परमिशन घ्यायची कुठे आणि ग्रामपंचायत सांगते की आम्ही परमिशन दिली, हीच परमिशन, आणि उद्योजक घेऊन टाकतात की त्या ग्रामपंचायतीलाही तेवढं ज्ञान नाही आणि उद्योजकांना वाटतं की महापालिकेत घेतलं तर महापालिकेची, हा महापालिकेत घेतलं तर महापालिका, नगरपालिकेत घेतलं तर तिथं, तशी ते ग्रामपंचायत देते पण बांधकामाचा दाखलाही देऊन टाकतात. त्याच्यामुळे तो जो अज्ञान आहे आणि आपण अतिशय चांगला मुद्दा सांगितला की अवेअरनेस केला पाहिजे. ते एन एम आर डी एच्या लिमिटच्या बाहेरचे जे विषय असतील ते नक्की आपण ह्या आमच्या पुढच्या कार्यक्रमानंतर आपण एक अवेअरनेस सेशन आमच्या ग्रामीण भागामध्ये सुद्धा जे आमचे ऑफिस आहे, सिन्नर असेल, दिंडोरी असेल, शिंदे पळसे इथे घेऊ आणि हे नक्कीच हे करू. खूप खूप धन्यवाद. चकोर साहेब, आपल्या जिल्हा उद्योग केंद्राच्या भविष्यातल्या काय योजना उद्योगांसाठी आणि ज्या असलेल्या इन्सेंटिव्हचा कसा आपण करणार आहे उद्योजकांना, याबाबत थोडक्यात.
उद्योग केंद्रामार्फत उद्योजकांसाठी मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम हा एक अनुदानावर आधारित कार्यक्रम आहे. यामध्ये पन्ना उद्योजक नवीन उद्योजकांसाठी पन्नास लाखापर्यंत कर्ज प्रस्ताव करता येतो. कर्ज प्रस्ताव हा ऑनलाईन पद्धतीने सादर करायचा असतो. त्यानंतर तो त्याची छाननी करून कलेक्टर साहेबांच्या अध्यक्षतेखाली एक मीटिंग घेतली जाते आणि त्या मीटिंगवर सदर लाभार्थ्यांना मंजुरी देऊन आम्ही सदरचे प्रस्ताव बँकांना सादर करतो आणि बँकेकडून कर्ज मंजूर झाल्यानंतर उद्योजकाला S C, S T, O B C आणि महिला असेल तर पस्तीस टक्के अनुदान ग्रामीण भागासाठी आणि पंचवीस टक्के अनुदान शहरी भागासाठी मिळते. तसेच जनरल कॅटेगरीसाठी पंचवीस टक्के ग्रामीण भागासाठी आणि पंधरा टक्के शहरी भागासाठी अनुदान दिले जाते. अशी ही एक चांगली नव्याने जे जे काही उद्योग सुरू होणार आहे त्यांच्यासाठी एक चांगली योजना आहे.
क्वेश्चन्स अँड सरांनी जसं सांगितलंय, आम्ही रेग्युलर मीटिंग करत राहू आणि the way he spoke, I think he means what he spoke, so.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.